buldhana जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील हिंगणकाझी या शेत शिवारात लागवड केलेला तब्बल एक क्विंटल पंच्याऐंशी किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गेल्या पंधरवाड्यात गांजा लागवडीच्या दोन घटना उघडकीस आल्या आहे. यातच आता मलकापूर तालुक्यातील झिंगणकाझी शिवारात अठरा लाख सत्तावन्न हजार किमतीचा तब्बल एक क्विंटल पंच्याऐंशी किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. गहू, कपाशी, तूर लावलेल्या शेतात गांजाची त्र्याहत्तर झाडे लावण्यात आली होती. मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी या शेतात छापा टाकला. यावेळी पोलिसांनी इथं बेकायदेशीररित्या लागवड करण्यात आलेल्या त्रेपन्न गांजाची झाडे जप्त केली. यावेळी पोलिसांनी तब्बल अठरा लाख सत्तावन्न हजार किमतीचा तब्बल एक क्विंटल पंच्याऐंशी किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक केली आहे.
काल दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी गोपनीय बातमीदारांनी माहिती दिल्यावरून आम्ही हिंगणा काझी शिवार, तालुका मलकापूर ग्रामीण येथे गांजा या पिकाची लागवड करत असलेल्या ठिकाणी पंचासमक्ष रेड केली असता आम्हाला एकूण त्र्याहत्तर गांजाची हिरवी ओलसर झाडे मिळून आलेली आहे आणि त्याचं वजन एकूण एकशे पंच्याऐंशी किलो भरलेलं आहे आणि सरासरी अठरा लाख सत्तावन्न हजार एवढ्या किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. गुन्ह्यात आरोपीला अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयात आरोपीस हजर करून पी सी आर घेत आहोत.